आज आपल्या अहिल्यानगरच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाला उपस्थित आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते आणि आज ज्यांनी या अहमदनगरला अहिल्यानगर म्हणून जी या ठिकाणी ओळख निर्माण केली असे महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे आपले कार्याध्यक्ष माननीय रवी चव्हाणजी, आपले पालकमंत्री विखे पाटीलजी, आपले सभापती राम शिंदेजी, शिवाजीराव कर्डिलेजी, मोनिकाताई राजळेजी, विक्रमसिंग पाचपुतेजी, वैभवराव पिचडजी, लक्ष्मण सावजी, विजयराव चौधरीजी, नितीन दिनकरजी, दिलीप भालसिंगजी, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरचे अनेक मान्यवर, सर्व नवनियुक्त मंडळाध्यक्ष, आपले माजी मंडळाध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, उपस्थित सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बंधू आणि भगिनी, खरं तर आज अहिल्यानगरकरता, महाराष्ट्राकरता महत्त्वाचा दिवस आहे. आज माननीय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती उत्सवानिमित्त माननीय देवेंद्रजींनी राम शिंदेजी यांच्या विनंतीनुसार, विखे पाटील साहेबांच्या विनंतीनुसार या महाराष्ट्राच्या अनेक लोकांच्या हृदयात जे होतं की आपल्या मंत्रिमंडळाची बैठक ही अहिल्यानगरमध्ये व्हावी, चौंडीला व्हावी, आणि मी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने देवेंद्र यांचा आभार मानतो. आज त्यांनी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन पुण्यश्लोक अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकरांचे आशीर्वाद घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन दहा हजार कोटी रुपयाच्या वर कामं आज त्यांनी खऱ्या अर्थाने मंजूर करून दिली आणि या महाराष्ट्राला विकासाची नवी दिशा दिली. म्हणून एकदा भारतीय जनता पार्टीतर्फे आपण माननीय देवेंद्र यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू, त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करूया. खरं तर या ठिकाणी जास्त वेळ नाही आहे, पण आज या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक जिल्ह्याचे कार्यालय व्हावे ही भावना आदरणीय देवेंद्रजींनी नेहमीच पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला आणि आमच्या कोर कमिटीला, आपल्या सर्वांच्या जिल्हाध्यक्षांना नेहमीच सुचवली. आज याची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आता आपण पुढे जातो आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्राचे सर्व कार्यालय रवीजी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, कारण देवेंद्रजी याकरता फार आग्रही आहे. कारण महाराष्ट्रातला येणारा प्रत्येक जिल्ह्यातला व्यक्ती कार्यकर्ता आपल्या कार्यालयात जर आला तर निश्चितपणे त्या कार्यालयातून त्याला न्याय मिळतो. खरं तर या ठिकाणी आज मला अभिमान वाटतो, आपली भारतीय जनता पार्टी ही लोकसभेच्या निकालानंतर ज्या पद्धतीने आपण सर्वांनी मेहनत केली, आपण ठरलं होतं एक्कावन्न टक्के मताची भारतीय जनता पार्टी व्हायला पाहिजे, वानखेडे स्टेडियम आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. तो संकल्प आणि आपलं स्वप्न पूर्ण झालं. आज माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करताय. एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं आपल्याला मिळाली आणि आज तर बघा तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने निवडणूक झाल्यानंतर एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या असलेली भाजपा आपल्याकडे आज या महाराष्ट्रामध्ये मजबूत पक्ष आपला आज तयार झाला आहे. आपल्याकडे आता एक कोटी बेचाळीस लाख या ठिकाणी सक्रिय सदस्य असता असलेला पक्ष आपण गठीत केला आहे आणि एक लाख एकशे ब्याऐंशी बूथवर आता आपले सर्व बूथ अध्यक्ष झाले आहे. खरं तर या ठिकाणी मी रवी चव्हाणचे अभिनंदन करेल. रवी चव्हाणजींनी या दोन महिन्यामध्ये प्रवास करून बाराशे ऐंशी मंडळात देवेंद्रजी आमच्या आता बाराशे मंडळापेक्षा बाराशे ऐंशी मंडळं ही बाराशे ऐंशी मंडळापैकी एक हजार ऐंशी मंडळं पूर्ण झाले आणि लवकरच आता आपले पूर्ण जिल्हे गठीत होतो आहे. या दहा तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्याचं गठन होणार आहे. आपलं संघटन पर्व आता या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. निश्चितपणे आपल्याला पुढच्या काळामध्ये मी सांगितलं होतं शिर्डीच्या अधिवेशनामध्ये देवेंद्रजी आणि आपले सर्व मान्य अमितभाई आपले सर्व नेते होते की दोन हजार चोवीसचं वर्ष हे नेत्यांचं वर्ष होतं, लोकसभेच्या निवडणुकीचं विधानसभेच्या निवडणुकीचं वर्ष होतं. दोन हजार पंचवीस आता हे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचं वर्ष आहे. आणि आपला आज बघितलं असाल, आज जो निकाल आलाय सुप्रीम कोर्टाचा, देवेंद्रजी बोलतील, पण आपल्या सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निकालाचं अभिनंदन करत असताना सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे सुप्रीम कोर्टाने कायम ठेवलं. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने मी आता आपल्याला सांगतो, तेरा हजार कार्यकर्त्यांना निवडणुकीला समोर जायचं आहे. महायुती आपल्याला निवडणूक लढायची आहे महायुतीमध्ये, पण हे करत असताना माझी विनंती आहे, आता इथनं देवेंद्रजी आज या मेळाव्यातनं खऱ्या अर्थानं आपल्याला या महाराष्ट्राला उद्बोधन करतीलच, पण आजपासनं आपल्याला निवडणुकीची तयारी सुरू करायची आहे. आजपासनं आपल्याला निवडणुकीची तयारी सुरू करायची आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व पंचायत समित्या, सर्व नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आपले सर्व लोक निवडून आले पाहिजे, याकरता कामाला लागायचं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि माननीय विखे पाटीलजी, राम शिंदेजी, आपण जे कार्यालयाची सुरुवात केली आहे, हे कार्यालय जसं रवी चव्हाणजींनी सांगितलं, दोन वर्षात आपण हे कार्यालय पूर्ण करायचं आहे. आणि नगरचं कार्यालय ज्याचं डिझाईन केलं आहे, अत्यंत चांगलं डिझाईन केलं आहे. विखे पाटीलजी, यामध्ये आपण स्वतः आणि राम शिंदेजींनी आणि आपल्या व्यासपीठावरच्या सर्व आमदारांनी, जिल्हाध्यक्षांनी लक्ष टाकावं आणि दोन वर्षानंतर माननीय देवेंद्रजींच्या हस्ते आपण पुन्हा या कार्यालयाचं उद्घाटन करू. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या.